खानापूर आटपाडी म्हणजे दुष्काळी तालुका. याच दुष्काळी भागात शेतकऱ्यांच्या बांधावर पाणी आणून एक पाणीदार नेतृत्व बहरलं. त्या नेतृत्वाचं नाव म्हणजे अनिल भाऊ बाबर. भाऊंचे 31 जानेवारी रोजी सकाळी निधन झालं. त्यांच्या अकाली एक्झिटने संपूर्ण सांगली जिल्हा हळहळला. अनिल भाऊंनी मतदारसंघातील जनतेचे दुष्काळामुळे येणारे अश्रू पुसून जे हास्य आणलं होतं, त्याच जनतेच्या डोळ्यात भाऊंच्या जाण्याने पुनश्चः अश्रू आलेत. पण हे अश्रू पुसून सुहास भैया बाबर भाऊंची जागा भरून काढत असलेली प्रचिती भाऊंच्या निधनाच्या दुसऱ्याच दिवशी दिसून आली. एका तरुणाने सोशल मीडियावर टेंभू योजनेचे पाणी बंद झालेल्याची पोस्ट केली. ही पोस्ट सुहास भैयांच्या नजरेस पडली. स्वतः भैयांनी टेंभू अधिकाऱ्यांना फोन करून काही तांत्रिक अडचणी आहेत का अशी चौकशी करून त्या तरुणाला फोन करून पाणी शनिवारी किंवा रविवारी चालू होईल असा निरोप दिला. स्वतःचं आभाळा एवढं दुःख बाजूला करून जनसेवक सुहास भैयांची जनतेप्रती असणारी तळमळ दिसून आली. शिवसेनेचं 2 दिवसीय अधिवेशन कोल्हापुरात पार पडलं. यानंतर 17 फेब्रुवारी रोजी गांधी मैदानात जाहीर सभा पार पडली. या सभेला भाऊंचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांना सभा ठिकाणी अश्रू अनावर झाले. अनिल भाऊ व्यासपीठावर येऊन मार्गदर्शन करतील असं वाटत होतं, पण त्यांचे निधन झाल्याने सर्वच कार्यकर्ते पोरके झालेत अशी त्यांची भावना होती. या सभेतून शिवसेनेने लोकसभेसाठी प्रचाराचा नारळ फोडला असल्याचं बोललं जात आहे. पण लोकसभेसोबत खानापूर आटपाडी मतदारसंघाची पोटनिवडणूक होणार आहे. या निवडणुकीत सुहास भैयांनी मैदानात उतरून अनिल भाऊंची जागा भरून काढावी अशी कार्यकर्त्यांची आणि जनतेची भावना आहे. त्याचबरोबर ही निवडणूक बिनविरोध झाली तर खऱ्या अर्थाने भाऊंच्या आत्म्याला शांती मिळेल असं बोललं जात आहे. खरं तर अनिल भाऊंनी खानापूर आटपाडी मतदारसंघासाठी संपूर्ण आयुष्य झिजवलंय. टेंभू उपसा सिंचन प्रकल्पाच्या 7,370 कोटी रुपये खर्चाच्या सुधारित आराखड्याला राज्य मंत्रिमंडळाने मंजुरी दिली, तेही अनिल भाऊंच्यामुळेच. आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत भाऊंनी फक्त आणि फक्त शेतकऱ्यांचा, जनतेचा आणि मतदारसंघाचा विचार केला. यामुळे सुहास भैयांना बिनविरोध आमदार करून परत एकदा भैयांच्या रूपाने अनिल भाऊंनाच विधानसभेमध्ये मतदारसंघातील प्रश्न मांडून मतदारसंघाचा विकास करण्यासाठी पाठवलं पाहिजे अशी लोकभावना आहे.
नवीन घडामोडींसाठी युवा पर्व न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. संपादक हसन तांबोळी, 8459605047. उपसंपादक प्रतिभा रणजित नलवडे, कार्यकारी संपादक त्रिवेणी माने.